मित्रांनो, अखाडी अमावस्या माहिती आहे का? अखाडी अमावस्या म्हणजेच रात्रीच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला शेतात गावरान कोंबडा किंवा बकऱ्याचा बळी दिला जातो. म्हणजेच महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात विशेषतः शेतकरी वस्तीवर साजरी केली जाणारी पारंपरिक सण. आज आपण तोच सण साजरा करतोय. आमच्या फार्म हाऊसमध्ये स्पेशली गावरान कोंबड्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि रात्रीचे जवळजवळ 10 वाजलेले आहेत. कोंबडा कापलेला आहे आणि तुम्ही पाहताय आता गावरान कोंबड्याची रेसिपी. आणि हो, हा पारंपरिक सण आम्ही कोंबडा कापून करत आहोत. त्यासाठी व्हिडिओज हा पहा आणि फॉलो करा, कमेंट बी करा. मित्रांनो, या फर्स्ट क्लास आज आखाडी स्पेशली आमच्या फार्म हाऊसच्या बाहेर छोट्याशा रूममध्ये आम्ही आखाडी करतोय. 2 दिवस झालं सगळीकडे मस्तपैकी आखाडी चालू आहे, जिथं कोंबडा बकरं कापलं जातं शेतामध्ये. आमच्या पण शेतामध्ये फार्म हाऊसमध्ये आम्ही आखाडी स्पेशली कोंबडा, आमचा गावरान कोंबडा आहे. तुम्ही बघता इकडं मस्तपैकी चुलीवरती, चुलीवरती नाही तर गॅसवरती आम्ही करतोय. बाहेर पाऊस आहे त्यामुळं गॅसवरती आम्ही आखाडी करतोय. मस्तपैकी कांदा खरपूस भाजलेला आहे, खोबरं टाकलेलं आहे आणि तुम्ही बघताय आखाडी कशी चालू आहे. गॅसवरती करतोय मित्रांनो, चुलीवरती करायची मजा वेगळीच, परंतु गॅसवरती प्युअर या सगळ्यांनी जेवायला आखाडीचा कोंबडा ह्या अमावस्येच्या दिवशी देतात स्पेशली. रानामध्ये, शेतामध्ये ग्रामदेवता असते, त्याला हे आपण नैवेद्य म्हणून देत असतो. आता हे शिजल्यावर त्याचा नैवेद्य द्यायचा असतो. शेतामध्ये म्हणा, रानामध्ये म्हणा, घरी म्हणा, ही प्रथा आहे परंपरा चालत आलेली की इथं देव असतात, विविध गावचे देव असतात, शेतातले देव असतात. तर त्या शेतातल्या देवांना त्यांचं सात्वन करण्यासाठी आपण हा आखाडी देत असतो. मस्तपैकी खरपूस भाजलेले बघा. आणि आता हळद मीठ लावलेला हा कोंबडा जवळजवळ 1.5 किलोचा कोंबडा आहे. आणि जास्त नाही, फक्त तिखट, मीठ, खोबरं, ओलं खोबरं, कांदा आणि मस्तपैकी बाकी काही मसाला नसतो. हे घरची चटणी आहे, हळद आहे, मीठ आहे, एवढंच टाकायचं, पण जेवण अफलातून. एकदा बघा.
जवळ घेऊन दाखव. नीचे आ जाए, इधर दिखाओ चिकन हिलाते समय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं गावरान कोंबडा तेलात भाजून घेतोय. कांदा, खोबरा आणि हळद, मीठ, बस एवढंच. आणि त्याचा वास आत्ता सुगंध सुटलेला आहे बघा. आणि हे रानात असं बसून खायचं असतं आणि ह्याचा नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवल्यावरती मग जेवायचं असतं. हे आखाडी आणि तेच आखाडी आम्ही इथे सेलिब्रेट करतोय मित्रांनो. आज शेवटचा दिवस आखाडीचा, अमावस्येचा.
करू का बंद?
आता थोडं मीठ टाकतोय, हळद, मस्तपैकी टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये परत बघा कसं दिसतंय. आणि आता ह्याच्यावरती पाणी, आणि पाणी गरम झालं की मग आतमध्ये टाकायचं. सो बने रहिए अखाडी गावरान कोंबडा. मित्रांनो, वाफ बघा कशी येते. पाणी वरती परातीत टाकलेलं आहे आणि त्यात वाफ बघा. आणि ही रस्सा आतमध्ये उकडतोय आणि त्याची वाफ आणि वरती पाणी परात आणि परातीत गरम पाणी. तुम्हाला दाखवतो कसं मस्तपैकी हे गरम पाणी टोपात टाकायचं. आणि हे बघा, मस्त झालेलं आहे बघा. आता पुन्हा ह्याच्यावरती पाणी आणि असं उकळलं की पुन्हा आतमध्ये टाकायचं आणि मग रस्सा मस्तपैकी झणझणीत रस्सा, आखाडीचा कोंबडा. कर बंद.